तुम्ही बघू शकता मित्रांनो, जरा खडतर रस्ता आहे पण ठीक आहे.
हा हे बघ तुझे मित्र बघ, हे बघ तुझे मित्र बघ.
माझे मित्रमैत्रिणी नाही, माझे नाही.
काय बोलतोय पुढे?
तर इकडे खडतर रस्ता जर असला तर आपण आता पुढेच जाणार आहोत, काय थांबायचं नाही आहे.
हा हा हा
सर्वांना मोटिवेशन देतोय मी.
ओके.
हे काप दे, हे कट करतो.
<laughs> नाही नाही नाही, हे तर पाहिजे, हे तर मेन आहे बाबा.
तर मित्रांनो खूप मजा येते, कारण कसं आहे सर्वांना मोटिवेशन मी देतोय पण मीच मागे आहे.
मराठी मराठी मोटिवेशन मराठी.
मी मराठीत बोललो, सर्वांना मी प्रोत्साहन देतोय.
प्रोत्साहन मराठी शब्द लोकांच्या तोंडावरती येत नाही, पण शिव्या द्यायला सांगा लगेच येतील तोंडावरती, लगेच लगेच. माझे
हाय नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी जात आहे ऑफिसला आणि ऑफिसवरून आज सरप्राईज ट्रिप होणार आहे. मित्र बोलला की आपल्याला सरप्राईज कुठेतरी जायचं आहे, तर मी आता सर्व कपडे वपडे भरलेले आहेत आणि आता ऑफिसला जाणार आणि संध्याकाळी मग निघणार आहे. तर हे बघा मी बॅग बिग भरलेलं आहे, तिकडे बघू शकता तुम्ही, हेल्मेट आहे. चला तर मित्रांनो आता ऑफिसमधून सुटलेलो आहे आणि आता चहा पितोय आणि माझ्याबरोबर माझा मित्र आहे सिद्धांत. आम्ही दोघे आलो ऑफिसवरून आणि बोललो चहा पिऊया, आता चहा प्यायला आलेलो आहोत.
पाऊस पण येऊन गेला, पाऊस येऊन गेला ती वेगळी गोष्ट आहे, पण चहाची मजा घेतोय.
हो <laughs> तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता मी इथून जाणार आहे, मला पण नाही माहिती आहे, सरप्राईज आहे. हा बघूया, त्याला विचारतो मित्राला आपण कुठे जाणार आहोत आणि तुम्हाला सांगतो.
इकडे चालू
तर मी आता मित्राच्या इकडे आलेलो आहे आणि त्याला आता फायनली विचारतो की कुठे जायचं आहे. तर मित्रा <laughs> सूरज कुठे जायचं आहे आता?
बोल भाई. आता आपण चाललो आहोत माझ्या गावी. नंतर मग तुला सांगतो, स्पॉट लय भारी आहे. आजचा ब्लॉग बघत राहा जर बघत असाल तर.
तर मित्रांनो आम्हाला सूरजच्या गावी यायला उशीर झाला आणि त्यामुळे आम्ही फक्त बॅगा ठेवून पटकन आता देवकुंडचा प्लॅन केलेला आहे आणि आम्ही आता जात आहोत देवकुंडला.
तर आजच्या ब्लॉगमध्ये बरंच काय बघायला भेटेल, भुरण दाखवेलच. तर चलो गावी जाऊया. गावां गावी झाल्यावरती नंतर तिकडून मग तुम्हाला स्पॉट दाखवेन मी. ओके ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तर मित्रांनो सध्या आपण याच्या गावी चाललो आहेत, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला आता मी जर्नी स्टार्ट करतोय, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला खूप मजा येणार आहे, धमाल येणार आहे या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आम्ही आता एका पवित्र ठिकाणी आहोत. हे म्हणजे इथे कपल लोक असतात, आहे आपल्या पवई तलाव. आणि आता सर्वजण इथे भेटणार आहोत आम्ही आणि इथून सर्व एकत्र निघणार आहोत.
चलो let's go public.
चला let's go.
असं सुंदर असं निसर्गरम्य छोटासा धबधबा, खूप सुंदर असा व्ह्यू आहे, कमाल असा. जरा चालू आहे चालू आहे.
दाखवशील का? तर मित्रांनो, बोलता बोलता माझी टोपी पडली. टोपी घेण्यासाठी आम्ही मागे गेलो. तर तुम्ही मित्रांनो समोर बघू शकता काय.
एक टोपी नाही पकडू शकत भाई, काय बोलणार भाई.
<laughs> मी मला टोपी लावता येत नाही ना लोकांना, म्हणून टोपी मला सांभाळता पण येत नाही.
ऍक्च्युली आपल्याला झालंय लेट आणि अजून लेट करतोय आपल्याला खाली फुकट.
<laughs> ठीक आहे,
तर मस्तपैकी सुंदर असा नजारा, खूप सुंदर असं गाई वगैरे सकाळ सकाळी असं
समोर बघा, सकाळी गुरं पण जात आहे तिकडून.
गुरं पण खूप सुंदर असं, खूप सुंदर असं दृश्य असतं.
अभि या साईडला दाखव गुरं.
यस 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 यस, हो नक्कीच.
गुरं बघ, हे बघा गुरं बघा. इकडे गुरं सांभाळण्यासाठी गवारी पण पाहिजे.
तर आम्ही विचार करतोय की चैतन्य बोलतोय मला तिकडे ट्रेनचा कंटाळा येतो मुंबई साईडला, तो बोलतो मी इकडे थांबतो, बरं वाटतंय.
<laughs> हो
तर
चालेल चालेल, पन्नास हजार पगार दिला तर मी थांबेन.
तिथं मी पण थांबतो माझा, त्यात काय.
<laughs>
ठीक आहे चला, जास्त वेळ नाही आम्ही घालवत, कारण का इकडनं खाली टाइमपास होईल, खाली फुकट. आपण डायरेक्ट जाऊया आपण देवकुंडच्या पार्किंगला, तिकडनं आपण सेकंड लॉग चालू करूया. चलो let's go public.
तर मित्रांनो, आपण आता ट्रॅकिंग सुरू करत आहोत. हे बघा, संपूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतोय, बघू शकता तुम्ही. इथे पार्किंग करायची आहे आणि पुढे ट्रॅकिंग सुरू करायची आहे. तर मित्रांनो, आता ट्रॅकिंग एकदम मजेदार होणार आहे, एकदम धमाल येणार आहे, कारण पाऊस पण आलेला आहे आणि भर पावसामध्ये आता आम्ही ट्रॅकिंग करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, खूप मजा येणार आहे. हे बघा, सर्व इकडे थांबलेत, मीही थांबलो इकडे. तर मित्रांनो, हे बघा, समोरच छोटासा झरा लागतोय.
हे बघा, वाहतं पाणी इथून जात आहे. हे क्रॉस करून तुम्हाला पुढे जावं लागेल मित्रांनो. अतिशय जपून पाय टाकावे लागतील, कारण इकडे तुमचं पाय स्लिप होऊ शकतो. ओके, तर ट्रॅकिंग करताना या गोष्टींची काळजी घेणे मित्रांनो खूप गरजेचं आहे, कारण पाऊस असल्यामुळे थोडं जे ट्रॅकिंगचा जो वे आहे तो खूप स्लिपरी स्लिपरी झालेला असतो. तर अतिशय सावकाश जायचं आहे. हे बघा, खूप लोक आज आलेले आहेत इकडे ट्रॅकिंगसाठी. आज गर्दी आहे कारण आज आहे संडे. हे बघा, मस्त असं वातावरण आहे इकडे, हिरवगार झालेलं आहे. आमचा ग्रुप इकडे सर्व थांबला आहे, आराम करतोय. चहूबाजूने बघाल ना, मस्त डोंगर आहे आणि हिरवाई आहे पूर्ण. हे बघा. तर मित्रांनो,
जादू जादू बोल, काय बोलतो?
मला सर्वांनी जादू बोललेला आहे आणि मी आता जादू तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो पुढे.
हा,
हा बघा, हा म्हणजे देवकुंडाची जादू दाखवणार आहे तुम्हाला, निसर्गाची.
कोणती जादू दाखवणार? म्हणजे देवकुंड म्हणजे काय?
Devkund waterfall,
waterfall म्हणजे? अरे मराठी बाबा, मराठी बोल, मारतील तुला आता लोक.
पाणी, धबधबा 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 आणि मस्त असं आहे बघा.
धबधबा धबधबा.
समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, जरा खडतर रस्ता आहे पण ठीक आहे.
हा, हे बघ तुझे मित्र बघ, हे बघ तुझे मित्र बघ.
माझे मित्रमैत्रिणी नाही, माझे नाही
काय बोलतोय पुढे?
तर इकडे खडतर रस्ता जर असला तर आपण आता पुढेच जाणार आहोत, काय थांबायचं नाही आहे.
हा हा हा,
सर्वांना मोटिवेशन देतोय मी.
चले गे.
हे काप दे, हे कट करतो.
<laughs> नाही नाही नाही, हे तर पाहिजे, हे तर मेन आहे बाबा.
तर मित्रांनो खूप मजा येते, कारण कसं आहे, सर्वांना मोटिवेशन मी देतोय पण मीच मागे आहे.
मराठी मराठी मोटिवेशन मराठी.
मी मराठीतच बोललो,
सर्वांना मी प्रोत्साहन करतो.
<laughs> मराठी शब्द लोकांच्या तोंडावरती येत नाही, पण शिव्या द्यायला सांगा लगेच येतील तोंडावरती, लगेच लगेच.
प्रोत्साहन देतोय.
माझ्या
हा बुरन I phone
आयफोन
त्याला काय म्हणतात मराठी?
आई
मस्त असा सूरज बोलला म्हणून आलो मी.
सूरज बोलला मग मग आता जातो रिटर्न.
आता तू बोललास तरी रिटर्न काय जाणार नाही मी, कारण
ओके,
सूरज अजून एकाला पण बोललेला येतोय का?
आता मला खूप मजा येते.
कुणाला बोललेलो?
तो आलेला पण पण रिटर्न गेला.
<laughs> तो अमर ना, थोडा अमरचा प्रॉब्लेम झाला.
काही काही कारणाने घरचा प्रॉब्लेम होता म्हणून.
अमर पण आपल्यासोबत होता. शुद्ध पाणी आहे, चहा पिण्यासाठी घेऊ शकता. तर यांची यांची मस्ती चालली का माहिती नाही.
तर मित्रांनो हे बघा, इथे समोरच पाण्याचा ओढा आहे, बघू शकता तुम्ही. आणि इकडे दोरी आहे, ही दोरी पकडायची आहे आणि हा जो पाण्याचा ओढा आहे तो क्रॉस करायचा आहे मित्रांनो. हे बघा इकडे अतिशय शांतपणे क्रॉस करा, घाई करू नका. पाण्याचा प्रवाह जरा जास्तच आहे, लक्षात ठेवा. हे बघा इकडे सूरज मला हाका मारतोय.
काय दाखवतोस काय ढग? अरे सिनेमा आहे तू.
तर मित्रांनो हे बघा समोर ढग आहेत, एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे इकडे. हे बघा तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो इकडचा. हे दोन मित्र आहेत, फोटो घ्यायचा आहे? येतो येतो येतो. अरे माझ्या व्हिडिओमध्ये माझेच काढत आहे.
काय?
हा बघा जरा मोठा ओढा आहे, इथं पाण्याचा प्रवाह जास्त आहे. हे बघा इकडे येतात लोक. तर इथे समोर तुम्ही बघू शकतात सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. एकदम ढगाने नटलेलं आहे, निसर्गाचं सौंदर्य आहे. आणि मध्येच पाऊस पडल्यामुळे आम्ही थोडा ब्रेक घेतलेला आहे, पण ठीक आहे, ब्रेक काय घेणार नाही आम्ही, आता पुढेच पुढे जाणार आहोत. ओके. तर मित्रांनो इथे खूप मस्त असं वातावरण आहे. आजूबाजूला जर तुम्ही बघितलात तर झऱ्याचा आवाज येतो इकडे, कारण छोटे छोटे झरे आहेत आणि धबधबे आहेत. तर खूप मस्त वाटतंय. माझा तर हा पहिला एक्सपिरियन्स आहे, मी पहिल्यांदा ट्रॅकिंग करतोय मित्रांनो. खूप मस्त वाटतंय, थोडा थकायला होतं आहे कारण एवढं चालायची मला सवय नाही आहे. आणि ठीक आहे, एवढं जरी असेल तरी आपण ट्रॅकिंग करणं मला तर वाटतंय खूप चांगला एक्सपिरियन्स असतो. आता नेक्स्ट टाईम मी ट्रॅकिंग करणार आहे, बघूया कुठले योग येतोय ट्रॅकिंग करायचा. तर खूप मस्त वाटतंय मित्रांनो. हे बघा समोर इकडे पाणी बघा कसं जातंय ते.
नाही,
हा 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 हे बघा खूप सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो, तिकडे बघू शकतात तुम्ही. पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे, ते लोक फोटो आणि व्हिडिओ काढतायत. हे बघा डोंगर आहे वर, खूप मस्त वाटतंय. आवाज एकदम पाण्याचा येतोय ना, भारी वाटतंय. तर मित्रांनो इथे पाण्याचा प्रवाह जास्त आहे आणि ओलांडायला होत नाही, त्यामुळे इकडे पूल बांधला गेलेला आहे छोटासा. हे बघा इकडे पूल आहे, त्या पुलावरून तुम्ही सावकाश चढायचं आहे. तिकडे मस्त असं वातावरण आहे बघा इकडे, सुंदर असं दृश्य तुम्हाला पाहायला मिळते इथे. हे बघा इकडे खाली पाणी वाहतंय आणि इकडे आम्ही इकडे पुलावर आहोत. हे बघा इकडे खूप मस्त वाटतंय.
या सगळ्यांना
इकडे सर्व थांबलेत फोटो काढायला.
हा इथे काय लिहिलंय माहितीये जरा म्हणजे व्यवस्थित जावा.
तू पण काढणार आहे, व्यवस्थित जावा. <laughs> हे बघा आजूबाजूला म्हणजे समोरून बघाल ना तुम्ही, पूर्ण पाणीच पाणी आहे. हे वरचं जे डोंगराचं पाणी आहे ना ते खाली येत आहे. हे बघा, तर वर थोडं चढून आल्यावर तुम्हाला मस्त असं दृश्य वरून दिसेल बघा समोरच. खूप मस्त वाटतं एकदम. मगाशी थोडा दमलो होतो पण ठीक आहे, या व्ह्यूसाठी काही पण. हे बघा इकडे, आणि माझे जे माझ्यासोबत जे मित्र आहेत ते जरा माझ्या पुढेच आहेत. तर बघा आता थोडं मित्रांनो चालताना जरा सावकाश चाला इथून.
देखा आता होगा ट्रॅकिंग माझ्या.
तर मित्रांनो खूप थकलोय आता, अजून पंधरा वीस मिनटं चालायचे बोलतात.
अभी आपण
कसं चालेल काय माहीत, पण प्रयत्न तर चालू आहेत, बघूया काय होतं ते.
ते काय करतात ते माहितीये का? ड्रिल झाडांना
पहले तो रायबा पता लगा तुझं घर की ना घाट की खाली बाहर की.
तर मित्रांनो तब्बल एक दीड तास चालल्यावर तुम्हाला समोर सुंदर असा नजारा दिसेल बघा. समोर मोठा धबधबा आहे आणि वरून जोराजोरात पाणी पडतंय बघा इकडे, बघू शकता तुम्ही. फायनली मी लोकेशनला पोहोचलेलो आहे आणि आता खूप धमाल करणार आहे जाऊन तिकडे, मजा करणार आहे. बघा लोक पण आनंद घेतात इकडे धबधब्याचा. तर मित्रांनो, इथे मस्तपैकी आम्ही देवकुंड धबधब्यात पोहलो आणि खूप मजा केली. आणि नंतर आम्ही इकडे मॅगी खायला आलो आहोत, मॅगी बनवत आहोत. हा बघा सूरज मस्तपैकी मॅगी बनवतोय, आम्ही त्याला मदत करतोय आणि खातोय.
चष्मा भेटतो ना. अरे चल, एवढा काय त्यात एवढा. तर नमस्कार मित्रांनो,
आपण दिसतोय.
तर हा मॅगी दिसतोय ना? तर मित्रांनो, मॅगी टेस्ट
आतमध्ये नको जाऊ, ते ओरडतात.
कमाल मॅगी झाली, कमाल.
एक फोनवर.
अरे मित्र, जाऊ नको.
तर मित्रांनो, अशा प्रकारे देवकुंड वॉटरफॉलचा जो आपला काय ट्रॅकिंगचा प्लॅन होता तो अशा प्रकारे एकदम सक्सेसफुली झालेला आहे. खूप मजा आलेली आहे मित्रांनो. माझा हा पहिला ट्रॅकिंगचा एक्सपिरियन्स होता, खूप मजा आली. आणि आता विचार करतोय की नवीन ठिकाणी पण जावं लागेल कुठेतरी. तर मी आता पुढे असेच ट्रॅकिंग सुरू करणार आहे. तर आता तर आम्ही मुंबईला जाणार आहोत. तर चला, मी ब्लॉग इथेच संपवतोय. पण तुम्ही पॉझिटिव्ह राहा, हसत राहा आणि हसवत राहा. चला.